सर्वांना नमस्कार. आज आपण भाषाविज्ञान S four या विषयाचे पहिले प्रकरण भाषेचे स्वरूप आणि कार्य यातील दुसरा भाग म्हणजे या प्रकरणातील पुढचे काही मुद्दे यांचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपण संज्ञापनातील क्रियाप्रतिक्रिया, मानवेतर प्राण्यांची भाषा, भाषा एक सामाजिक संस्था, भाषा आणि व्यक्तिस्वातंत्र्य, भाषेच्या अभ्यासाची आवश्यकता, भाषा अभ्यासाचे अंगे या महत्त्वपूर्ण अशा मुद्द्यांचा थोडक्यात परिचय करून घेणार आहोत. संज्ञापनातील क्रिया प्रतिक्रिया या अगोदर आपण संज्ञापन म्हणजे काय हे बघितलेले आहे. त्यानंतर हे संज्ञापन क्रिया प्रतिक्रियांवर कसे अवलंबून असते हे आपल्याला बघायचे आहे. इतर संज्ञापन साधनांपेक्षा भाषेचे संज्ञापन हे दुतर्फी असते, त्याला टू वे कम्युनिकेशन असं म्हणतात. आपण कोणताही ध्वनी कितीही वेळा उच्चारू शकतो. एकदा ध्वनी उच्चारला की त्याचा साठा संपला असे होत नाही, त्याचा अमर्याद असा साठा आहे. आपण कितीही वेळेस कोणताही शब्द आणि ध्वनी उच्चारू शकतो, म्हणजेच कितीही वेळेस बोलू शकतो. संज्ञापनाच्या क्रियाप्रतिक्रियामुळेच व्यक्ती आपले विचार दुसऱ्यांपर्यंत पोचवू शकतो, दुसऱ्यांचे म्हणणे किंवा विचार ऐकू शकतो. मानवी जीवनाची आणि संस्कृतीची प्रगती भाषेमुळेच झालेली आहे. भाषेतील क्रियाप्रतिक्रिया म्हणजेच संज्ञापनातील क्रियाप्रतिक्रिया यांच्यामुळे झालेली आहे. मान भाषेने मानव घडवला कारण मानवाने भाषा घडविली असा हा भाषेतील क्रियाप्रतिक्रियांचा परस्पर संबंध आहे. कोणता तरी विचार किंवा आशय असल्याशिवाय भाषा होऊ शकत नाही आणि भाषा असल्याशिवाय विचार प्रकट करता येत नाही असं भाषातज्ज्ञांचं म्हणणं आहे. या संदर्भातच पाश्चात्य भाषातज्ज्ञही म्हणतात, there is no language without thought and there is no thought without लॅ without language. म्हणजेच संज्ञापन होण्यासाठी समोरच्या व्यक्तीकडून जर क्रिया घडली तर आपल्याकडून त्याला प्रतिक्रिया जायला पाहिजे आणि आपल्याकडून एखादी क्रिया घडली तर समोरून प्रतिक्रिया यायला पाहिजे, तरच संभाषण होऊ शकतं. मानवेतर प्राण्यांची भाषा. माणूस सोडून इतरही काही प्राणी त्यांच्या त्यांच्या विशिष्ट अशा भाषेमध्ये संवाद साधत असतात. आशय व्यक्त करण्यासाठी ध्वनीचा उपयोग फक्त माणूसच करतो असे नाही, तर पशुपक्षीही नाना प्रकारचे आवाज नित्य काढत असतात. या आवाजात आवाजामुळेच त्यांची ओळख पटू शकते. चिमणीचा चिवचिवाट, कावळ्याचा कावकाव, कोकिळेचा कुहू कुहू, वाघाची, सिंहाची, बैलाची डरकाळी, घोड्याचे किंकाळणे, हत्तीचा चित्कार, कुत्र्याचे भुंकणे किंवा मांजराचे गुरगुरणे या सर्वांवरून विशिष्ट ध्वनी निर्माण करण्याचे सामर्थ्य पशुपक्ष्यांमध्ये आहे हे आपल्याला मान्य करावे लागते. संज्ञापनाचे अतिशय प्राथमिक स्तरावरचे काम या विविध आवाजांद्वारे पशुपक्षी करत असतात. उदा त्यातील काही पोपट, साळुंकी यांसारखे पक्षी शब्द उच्चारू शकतात माणसासारखे. डॉल्फिन नावाचा जो काही प्राणी आहे, मासा आहे, तर तो सुद्धा काही प्रमाणात माणसासारखी भाषा बोलू शकतो. पशुपक्ष्यांच्या भाषेला मर्यादा आहेत. माणूस अमर्याद असे अर्थपूर्ण ध्वनी निर्माण करू शकतो. म्हणून माणूस म्हणजे बोलणारा प्राणी या वैशिष्ट्यामुळेच तो इतर प्राण्यांपेक्षा वेगळा आहे. भाषा एक सामाजिक संस्था. भाषा ही ध्वनी संकेतांवर आधारलेली असते हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं. भाषेमुळेच आपण दुसऱ्यांशी संवाद साधू शकतो आणि दुसऱ्यांचे म्हणणेही समजून घेऊ शकतो. समाज व्यवहार चांगल्या प्रकारे चालवण्यासाठी भाषा या संस्थेचा माणसाला उपयोग होत होत असतो. माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि समाजामध्ये वावरत असताना त्याने विविध अशा संस्थांचा निर्माण केलेला आहे आणि त्या संस्थांचा आधार घेऊन तो आपले जीवन जगत असतो. माणसाने स्वतःच्या आणि समाजाच्या स्थैर्यासाठी आणि प्रगतीसाठी विविध संस्था उपयोगात आणलेल्या आहेत. उदाहरणार्थ कुटुंब संस्था, धर्मसंस्था. याचप्रमाणे भाषा ही सुद्धा एक सामाजिक संस्था आहे. भाषा या संस्थेमुळेही माणसाची संस्कृती टिकण्यास, वाढण्यास आणि पुढील पिढीमध्ये संक्रमित होण्यास मदत होत असते. भाषेमुळेच त्या त्या समाजाची ओळख निर्माण होते. म्हणजेच भाषेमुळे आपण इतर लोकांना ओळखत असो. जसं गुजराती भाषा बोलणाऱ्या माणसांना आपण गुजराती म्हणतो, तसंच आपल्याला इतर लोक आपण मराठी भाषा बोलतो म्हणून मराठी असे म्हणतात. भाषा आणि व्यक्तिस्वातंत्र्य. भाषा एक सामाजिक संस्था आहे, तरी तिचा वापर किती प्रमाणात करायचा याबाबतचे स्वातंत्र्य प्रत्येक व्यक्तीला आहे. एखाद्या शब्दाचा उच्चार कसा करावा, अनेक शब्द अनेक उपलब्ध शब्दांपैकी कोणता शब्द उच्चारावा किंवा वापरावा, वाक्यरचना करताना शब्दांचा क्रम कोणता ठेवावा, कोणत्या शब्दावर कसा आणि किती जोर द्यावा यासारखे स्वातंत्र्य भाषेचा समाज जीवनात वापर करताना व्यक्तीला घेता येते. यावरूनच आपण व्यक्ती किती प्रमाणात भाषा बोलतो यावरून त्याचं व्यक्तिमत्व ठरवत असतो. काही व्यक्ती खूप जास्त बोलतात म्हणून आपण त्यांना बडबडे किंवा बहिर्मुखी असं व्यक्तिमत्व म्हणतो. काही लोक खूप कमी बोलतात म्हणून त्यांना आपण मितभाषी किंवा अंतर्मुखी असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. हे आपण ते भाषा किती प्रमाणात वापरता यावरून ठरवत असतो. मात्र भाषेची जनसाम समाजमान्य अशी नियमव्यवस्था त्याला स्वीकारावीच लागते. कोणत्याही व्यक्तीला भाषा किती प्रमाणात कशी वापरायची याचं जरी स्वातंत्र्य असलं तरी समाजमान्य अशी काही नियमव्यवस्था भाषेबाबतीत ती त्याला स्वीकारावी लागते. उदाहरणार्थ सरकारी कार्यालय, कोर्ट कचेरी किंवा शाळा महाविद्यालय या ठिकाणी त्याला प्रमाण भाषेचा आणि शिष्टाचारयुक्त भाषेचाच वापर करावा लागतो. मित्रांमध्ये कट्ट्यावरती बसल्यानंतर आपली भाषा बदलते, तिथं वेगळ्या प्रकारची भाषा असते. हे प्रत्येक व्यक्तीला भाषा कशी वापरायची याच्या बाबतीतलं स्वातंत्र्य आहे. प्रत्येक व्यक्तीची उच्चारणाची पद्धती, बोलण्याची लकब, शब्दांची निवड ही वेगवेगळी असते. या अर्थाने जितक्या व्यक्ती तितक्या भाषा असं आपण म्हणू शकतो. भाषेच्या अभ्यासाची आवश्यकता. मुळात भाषेचा अभ्यास का करायचा हे आपण यामध्ये समजून घेणार आहोत. स्वभाषा ही आपल्या नित्यपरिचयाची उपयोगाची गोष्ट असल्यामुळे तिच्या अभ्यासाची आपल्याला गरज वाटत नाही. स्वभाषेखेरीज दुसरी भाषा विविध कारणांसाठी आपण शिकू लागतो तेव्हा भाषेच्या व्यवस्थेचा आपल्याला विचार करावा लागतो. आपली मातृभाषा किंवा स्वभाषा आपल्याला लहानपणापासून येते म्हणून आपण तिच्या अभ्यासाकडे लक्ष देत नाही, परंतु दुसरी भाषा जर आपल्याला शिकायची असेल तर त्याकडे आपण जास्त लक्षपूर्वक तिचा अभ्यास करतो आणि ती शिकण्याचा प्रयत्न करतो. दुसरी भाषा शिकताना स्वभाषेच्या वैशिष्ट्यांकडेही आपले लक्ष जाते, पण स्वतंत्रपणे आपण लक्ष पुरवले तरीही स्वभाषेच्या विविध वैशिष्ट्यांचा आपणास चांगला परिचय होतो आणि त्यातून आपल्या भाषेमधील विविध घटकांचा आपल्याला अभ्यास करता येतो. उदाहरणार्थ, विभक्ती प्रत्यय लागला म्हणजे या शब्दाचे सामान्य रूप करावे लागते. उद यामध्ये घर या शब्दाचे सामान्य रूप करायचे असेल तर घरचे काम किंवा घराचे काम असे ते होते. मानव हा शब्द आहे, याला प्रत्यय लावून त्यापासून मानवता, मानव्य ही भाववाचक नामे तयार होतात. हे आपल्याला भाषेचा अभ्यास केल्यानंतर लक्षात येतं. परभाषा शिकताना त्या भाषेची तत्त्वे समजून घ्यावे लागतातच, पण स्वभाषासुद्धा आपल्याला शिकावी लागते, कारण आपल्याच भाषेतील सर्व रचना विषयांची आपल्याला माहिती असतेच असे नाही. म्हणजेच भाषातज्ञ म्हणतात की व्यक्तीला त्याची स्वभाषा, मातृभाषा फक्त बोलता येते. हा भाषेचा वीस टक्केच भाग झाला, बाकी ऐंशी टक्के भाषा त्याला अभ्यासाने शिकावी लागते आणि ही भाषा शिकण्यासाठीच व्यक्तीला भाषा अभ्यासाची आवश्यकता आहे. भाषा अभ्यासाचे अंगे. भाषा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, त्यासाठी भाषेच्या प्रमुख चार अंगांचा आपल्याला विचार करावा लागतो. ह्या चार अंगांचा जर आपण चांगला अभ्यास केला तर आपल्याला त्या भाषेचा परिपूर्ण अभ्यास आपला झाला असं समजलं जातं. पहिला अंग आहे ध्वनी विचार. कोणतीही भाषा मानवी मुखावाटे उच्चारल्या जाणाऱ्या ध्वनींनी बनलेली असते. ध्वनींचे उच्चारण आणि ध्वनींचे श्रवण हा भाषा व्यवहाराचा मुख्य आधार होय. मानवाला मुखावाटे असंख्य प्रकारचे ध्वनी निर्माण करता येतात, परंतु हे सर्व ध्वनी म्हणजे भाषा नव्हे. उदाहरणार्थ खोकला, उचकी, शिंक, जांभई, हसणे, रडणे, ढेकर देणे, तसेच लहान मुलांनी खेळताना काढलेले चित्रविचित्र आवाज, जनावरे हाकताना गुराख्याकडून किंवा धनगराकडून बाहेर पडणारे विशिष्ट प्रकारचे आवाज, हे सर्व आवाज म्हणजे भाषा नव्हे, परंतु त्यांना काही संकेत प्राप्त झालेले असतात आणि त्यामुळे आपण ते व्यवहारामध्ये किंवा भाषेमध्ये वापरत असतो.
भाषेत वापरले जाणारे ध्वनी मोजकेच असतात. या ध्वनींना या ध्वनींचा दोन पातळीवर अभ्यास करता येतो. पहिला आहे स्वनविज्ञान. स्वनविज्ञान म्हणजे काय किंवा त्यामध्ये कोणत्या घटकांचा अभ्यास होतो ते आपण पुढे बघूया. ध्वनीचे उच्चारस्थान, उच्चार करण्यासाठीचा प्रयत्न आणि ध्वनीचे वर्गीकरण यांचा अभ्यास स्वनविज्ञानात होतो. तसेच दुसरा प्रकार आहे स्वनिमविन्यास. यामध्ये विशिष्ट भाषेत योजल्या जाणाऱ्या भाषाध्वनींचा अभ्यास होतो. म्हणजेच स्वनविज्ञान ही भाषानिरपेक्ष, भाषा सोडून मानवी मुखावाटे उच्चारल्या जाणारे ध्वनी यांचा अभ्यास करते. उदाहरणार्थ अ हा जगातल्या सर्व भाषेंमध्ये जर वापरला जात असेल तर त्याचा अभ्यास. आणि स्वनिम विन्यासामध्ये विशिष्ट भाषा म्हणजे फक्त मराठीमध्ये जे काही ध्वनी वापरले जातात अ, आ, इ यांचा ते अभ्यास करतात, त्याला स्वनिम विन्यास असे म्हणतात. प्रत्येक भाषक समाजाच्या उच्चारण वैशिष्ट्यांचा अभ्यास या दोन्ही विचारामध्ये केला जातो. दुसरं अंग आहे व्याकरण. व्याकरण म्हणजे विशेषत्वाने स्पष्ट करणे होय. हा व्याकरण शब्दाचा शब्दशः अर्थ झाला. भाषेच्या बाबतीमध्ये व्याकरणाची व्याख्या पुढीलप्रमाणे केलेली आहे. भाषेचे किंवा बोलण्याचे रूप आणि त्यासंबंधीची नियमव्यवस्था म्हणजे नियमव्यवस्था यांचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. म्हणजेच भाषेमध्ये आपण कशा पद्धतीने बोलतो याचे काही नियम ठरलेले असतात, त्या नियमांचं स्पष्टीकरण करणारं शास्त्र म्हणजे व्याकरण. भाषेमध्ये शब्दांची विविध रूपे वापरली जातात. शब्दांचा हा वापर विशिष्ट संगती, क्रम हेतूने करावा लागतो. हा क्रम ठरवताना तो व्याकरणाच्या नियमांना धरून असतो. उदाहरणार्थ मराठीमध्ये कर्ता, कर्म, क्रियापद या क्रमानेच वाक्य बनवलं जातं. तर हे सर्व व्याकरणाच्या नियमांना धरून आहेत. म्हणून भाषेच्या बाबतीत तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर व्याकरण हे अभ्यासावंच लागतं. हे भाषा अभ्यासाचं महत्त्वाचं अंग आहे. शब्दांचे मूळ रूप, भाषेत वापरले जाणारे रूप यांच्यामध्ये बदल असतो आणि तो सुद्धा व्याकरणामध्ये अभ्यासता येतो. शब्दांच्या मूळ रूपात होणारा बदल म्हणजे विकरण, याचा अभ्यास ज्यामध्ये केला जातो त्याला व्याकरण असे म्हणतात. लिंग, वचन, विभक्ती या कारणांसाठी शब्दांची मूळ रूपे बदलली जातात. तसे एका शब्दापासून अनेक दुसरे शब्दही तयार होतात. शब्दांपासून बनलेले वाक्य हे विविध प्रकारचे असते, त्याचाही अभ्यास व्याकरणामध्येच केला जातो. भाषेचं हे एक महत्त्वाचं अंग आहे. अर्थविन्यास किंवा अर्थविचार. अर्थविन्यास म्हणजे शब्द व्यक्तीने उच्चारलेला शब्द किंवा वाक्य यांचा अर्थ दुसऱ्या व्यक्तीला कसा कळतो याचा अभ्यास या घटकामध्ये केला जातो. हे भाषेचं महत्त्वाचं अंग आहे. भाषा ही जितकी शारीरिक तित तितकीच ती बौद्धिक आणि मानसिक क्रिया असते. बोलण्यापूर्वी विचार करणे आणि ऐकल्यानंतर समजून घेणे अशी साखळी पूर्ण झाली नाही तर संज्ञापन हे भाषेचे मुख्य कार्य होऊ शकत नाही. म्हणून भाषेचं मुख्य कार्य संज्ञापन ते घडण्यासाठी अर्थविन्यास किंवा अर्थविचार खूप महत्त्वाचा आहे.
ज्याप्रमाणे दोन व्यक्तींना ती भाषा येत असेल, त्यातील शब्दांचे अर्थ कळत असतील तरच ते एकमेकाशी बोलू शकतात. या दृष्टीने अर्थविन्यास हे भाषेच्या बाबतीत अभ्यासाचं महत्त्वाचं असं अंग आहे. बोलण्याची क्रिया घडताना माणसाच्या मेंदूमध्ये असलेल्या ध्वनी केंद्रकांद्वारे वागिंद्रियांना म्हणजे बोलण्याचे अवयव संदेश प्राप्त होतो. त्यानंतर त्यांची हालचाल होत असते आणि त्याद्वारे माणूस आपल्या मुखावाटे वेगवेगळ्या प्रकारचे ध्वनी म्हणजेच शब्द उच्चारत असतो. आपणास कोणता आशय व्यक्त करायचा आहे हे मेंदूकडून आधी ठरवले जाते. त्या आशयाच्या संदर्भात कोणता ध्वनी संकेत आहे हे विचारात घेतले जाते आणि मगच बोलण्याची कृती होते. ही बोलण्याची कृती घडण्याआधीही आपल्याला काय बोलायचे आहे या बाबतीतला अर्थ मनामध्ये किंवा आपल्या बुद्धीद्वारे निश्चित करावा लागतो. या दृष्टीने भाषेचं हे एक महत्त्वाचं अंग आहे. शब्दसंग्रह शेवटचं अंग भाषेचं. कुठल्याही भाषेचा अभ्यास करताना आपल्याला त्या भाषेचा शब्दसंग्रह अभ्यासणं गरजेचं आहे. ध्वनींच्या संयोग आणि संकेतावर आधारलेले असे शब्द आपण बनवतो. कुठल्याही भाषेमध्ये जर आपल्याला शब्द आणि त्यांना चिकटलेले अर्थ जर माहीत नसतील तर आपण ती भाषा बोलत नाही किंवा दुसरा बोलला तरी ती आपल्याला समजत नाही. म्हणून शब्दसंग्रहामध्ये त्या शब्दांना चिकटलेले संकेत म्हणजेच अर्थ माहीत करून घेणं गरजेचं आहे. भाषा व्यवहारात शब्द या घटकाला महत्त्वाचे कार्य बजवायचे असते. शब्द सावकाश उच्चारता येतो, घाईने उच्चारता येतो, जोर देऊन उच्चारता येतो, निसटता उच्चारता येतो. या दृष्टीने तो ध्वनीवर पूर्णपणे अवलंबून असतो. शब्दांचा संयोग करता येतो, विभाजन करता येते, शब्दाला प्रत्यय लावता येतात, एका शब्दापासून दुसरा शब्द बनवता येतो. शब्दांच्या क्रमाला यामध्ये महत्त्व असते. यावरून कुठल्याही भाषेमध्ये शब्दसंग्रह खूप महत्त्वाचा असतो, त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तसंच भाषेच्या शब्दसंग्रहामध्ये काही विविध क्षेत्रांनुसार विशिष्ट शब्द असतात, जसे भौगोलिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक या वेगवेगळ्या कारणांमुळे सतत शब्दांमध्ये परिवर्तन होत असतात. काही नवीन शब्द भाषेमध्ये येतात, काही जुने कालबाह्य होतात. अशा पद्धतीने शब्दसंग्रह हा कधीच स्थिर असत नाही, तो सतत परिवर्तनशील बदलत असतो आणि मानवाने त्याचा सातत्याने अभ्यास करणं गरजेचं असतं, तरच त्याला त्या भाषेतील नवनवीन शब्द माहीत होतात आणि ती भाषा त्याला चांगल्या प्रकारे बोलता येते. यानं याच प्रकारे आज आपण भाषा विज्ञान यातील जो काही पहिला आपला घटक आहे म्हणजे पहिलं प्रकरण आहे भाषेचे स्वरूप आणि कार्य, यातील संज्ञापनातील क्रियाप्रतिक्रिया, मानवेतर प्राण्यांची भाषा, भाषा एक सामाजिक संस्था, भाषा आणि व्यक्तिस्वातंत्र्य, भाषेच्या अभ्यासाची आवश्यकता आणि भाषा अभ्यासाची चार अंगे या सर्व घटकांचा थोडक्यात परिचय करून घेतला. या पी पी टीमध्ये जी काही माहिती दिलेली आहे ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका, पहा आणि यातील सर्व मुद्दे वहीमध्ये नोंदवून घ्या. पुढील व्हिडिओमध्ये आपण पहिल्या प्रकरणातील राहिलेले जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यांचा अभ्यास करूया. तोपर्यंत थांबू. सर्वांना नमस्कार.